लोकनेते विलासकाका यांचे पूर्णाकृती पुतळ्याचे सोमवारी होणार अनावरण. कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय इमारतीचे देखील होणार उद्घाटन. कराड येथील कोयना सहकारी बँकेच्या प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन व बँकेच्या आवारात उभा केलेल्या माजी मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण समारंभ लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील यांच्या जयंतीदिनी अर्थात सोमवार दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 2 वाजता आयोजित केला असल्याची माहिती बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई जयंत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. तर कोयना बँकेच्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते आयोजित केले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे असणार आहेत.
की काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण भाई जयंत पाटलांच्या हस्ते घेतोय, की ज्यांनी विशेष म्हणजे कार्यक्रम घेताना एक दृष्टिकोन असा होता की ज्यांनी काकांबरोबर काम केलंय अशीच लोक या अनावरणाला किंवा उद्घाटनाला आपण बोलावावी, म्हणून काकांबरोबर गेली 85 सालापासून विधिमंडळ आणि राज्य बँकेत त्यांनी एकत्र काम त्यांच्याबरोबर केलं, म्हणून त्यांच्या हस्ते अनावरणाचा आपण कार्यक्रम घेतला आहे. बाळासाहेब थोरातांच्या हस्ते आपण बँकेचं उद्घाटन करतोय. त्याच्या पाठीमागं संचालक मंडळाची किंवा माझी भूमिका अशी होती की 96 साली ज्यावेळी ही बँक अस्तित्वात आली त्यावेळी या बँकेचं उद्घाटन हे बाळासाहेब थोरातांचे वडील भाऊसाहेब थोरातांनी केलं, म्हणून ते थोडंसं आत्मिक नातं या घेणं त्यांना या ठिकाणी आपण पाचारण केलं. माजी मुख्यमंत्री बाबांना आपण या कार्यक्रमाचा अध्यक्ष केलंय. त्यानंतर जयंत आवळे साहेब आहेत की ज्यांनी काकांबरोबर 30 वर्ष विधानसभेत त्यांनी काम केलंय. काकांबरोबर काम करणारी आता हयात फक्त दोन तीन जणच आहेत. त्यात थोपटे साहेब, पण थोपटे साहेबांचं या ठिकाणी त्यांना चालता येत नसल्यामुळे ते येणार नाही, पण ते संग्राम थोपटे ते या ठिकाणी हजर राहणार आहेत. अशी काकांबरोबर ज्यांनी ज्यांनी कामं केली अशी सगळी आपण मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित करतोय आणि त्या पद्धतीनं हा कार्यक्रम आपला हा पार पाडणार आहे. आणि त्याचबरोबर बँकेची 25 वर्षेही या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे, पण त्याचा कार्यक्रम हा नंतर वेगळा घ्यायचा संचालक मंडळाचा मानस आहे, त्यामुळे तो कार्यक्रम मागे ठेवला आहे. आता अजून तुम्हाला काय ह्याच्या बाबतीत विचारायचं असेल तर आपण.